सकाळच्या धावपळीत दमलो तरी थांबत नाही. लोकलच्या डब्यात माझं आयुष्य कुठेतरी हरवत जाई. एक हातात डब्बा, दुसऱ्या हातात स्वप्नांची ओंजळ. गर्दीतही मन मात्र रोज करीत नवा बळ. मुंबईची लोकल धावते स्वप्नासोबत. धावणार मनही शिकतन जगण्याची रीत. कठीण जरी वाटलं रोजच हे जीवन, तरी हसत पुढे जातन शहराचं प्रत्येक पाऊल. कोणी रडतय, कोणी हसतय, तरी सारे जवळचे. डब्यातल्या अनोळखी चेहऱ्यांचे नातं खूप खास असे. पाऊस, उन्हं, थकवा यांच्यातही लोकलच साथ. रात्र उशिरा घरी जातानाही मिळते तिचाच हात. थांबत नाही, तुटत नाही मुंबईचं मन. पडल्यावर उभं राहणं हीच इथली परंपरा जणू सनातन. स्टेशन स्टेशनवर शिकवलं इथं जगणं. धावपळीनेच घडवलं माणूसपणाचं सोनं. गळ्यात थकवा, पण डोळ्यात अजूनही दिवा. मी मुंबईकर, स्वप्नासाठीच जगणारा जीवा.